माझ्या ब्लॉगमध्ये सर्वांना नमस्कार. हॉटेलमध्ये गेल्यावर मेनू कार्ड उघडण्यापूर्वी आपण मसाला पापडची ऑर्डर देऊन टाकतो. तर हा मसाला पापड घरच्या घरी कसा बनवायचा ते मी आज दाखवणार आहे. बनवण्याची कृती एकदम सोपी आहे. झटपट होणारा आणि चटपटीत असा मसाला पापड बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण पाहूया. इकडे 2 उडदाचे पापड घेतलेले आहेत. एक उडदाचा पापड मी तेलामध्ये डीप फ्राय करून तो दाखवणार आहे आणि एक तव्यावर रोस्ट करून दाखवणार आहे. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मसाल्यांमध्ये तिखट, मीठ, चाट मसाला, बारीक मिरची, सैंधव मीठ, थोडंसं तेल, लिंबाचा रस आणि बारीक शेव घेतलेली आहे. एका पापडाला मी किंचित असं पुसटसर तेल लावून घेतेय आणि हा भाजून घेतेय. हा जरासा दाबून घ्यायचा. तुम्ही एका टॉवेलनी, छोट्या टॉवेलनी फडक्याने हे केला, स्वच्छ फडक्याने असा दाबून घेतला तरी चालेल. दुसऱ्या बाजूने पण मी अगदी थोडंसं पुसटसर तेल लावतीये, खूप नाही लावायचं, आपल्याला हा रोस्टेड करायचा आहे ना. आता हा झालेला आहे, आपण आता हा काढून घेऊया. आपण या भाजलेल्या पापडावर थोडासा चाट मसाला घालून घेऊया. वरनही आपण घालणार आहोत, पण सगळीकडे तो लागेल ना म्हणून खाली पण घालून घ्यायचा. थोडंसं लाल तिखट घालतीये, थोडंसं मीठ घालतीये आणि आता ह्याच्यावरती आपण बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, थोडीशी हिरवी मिरची पण आपण इथे घालून घेऊया. त्याची एक वेगळी चव येते. तिखट आपण घातलेलंच आहे. आता परत थोडंसं वरनं लाल तिखट, चाट मसाला, थोडंसं मीठ, मी सैंधव मीठ पण थोडंसं घातलंय. आता कोथिंबीर वरनं घालूया, लिंबाचा रस घालूया थोडासा, एक छान चव येते त्यामुळे. आणि बारीक शेव, शेव जरा जास्ती घालायची म्हणजे दिसायला पण छान आणि खायला पण छान लागतं. असा हा आपला रोस्टेड मसाला पापड तयार झाला आहे.
आता हा एक उडदाचा पापड आपण तळून घेऊया. पूर्ण बुडेल इतका तेल मी घेतलेलं आहे, त्यामुळे उलट करण्याची काही गरज नाहीये. पापड हा पापड काढून घेऊया. या तळलेल्या पापडावर आता आपण चाट मसाला, मगाशी जसं घातलं आपण रोस्टेड पापडाला तसाच हा पण मी घालून घेतेय. थोडंसं लाल तिखट, मीठ, कांदा, चिरलेला टोमॅटो घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, त्याच्यावरती मिरची, हिरव्या मिरचीचे तुकडे घालूया, परत थोडंसं मीठ, सेंधव मीठ घालूया, लाल तिखट आणि चाट मसाला, लिंबाचा रस घालूया थोडासा आणि बारीक शेव घालूया. आपला तळलेला असा मसाला पापड तयार. भाजून घेतलेला पापड आहे त्याचा मसाला पापड तयार आहे आणि हा तळलेला पापड आहे त्याचा मसाला पापड तयार आहे. मसाला पापडाची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला माझ्या व्हिडिओचे पुढचे नोटिफिकेशन नक्की मिळतील. धन्यवाद.